नमस्कार, मुंबई तकच्या समजून घ्या या आपल्या विशेष व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत. नुकताच मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी विरुद्ध अमराठी हा वाद डोकं वर काढू लागलेला आहे आणि यावेळेला त्याला कारण ठरलेलं आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी यांनी केलेलं वक्तव्य. त्यांनी असं म्हटलेलं आहे, भैयाजी जोशी यांनी असं म्हटलेलं आहे की मुंबईत येणाऱ्या प्रत्येकालाच काही मराठी शिकायला हवं असं नाहीये. मुंबईमध्ये वेगवेगळे विभाग आहेत ज्याच्यामध्ये घाटकोपरमध्ये जर आपण पाहिलं तर तिकडे बहुतांश हे गुजराती भाषिक असल्यामुळे घाटकोपरची भाषा तर गुजराती आहे. आता हे असं वक्तव्य त्यांनी केल्यामुळे प्रचंड वाद झाला, त्यांनी अधिवेशन सुद्धा तापलं आणि सरते शेवटी भैयाजी जोशी यांना स्पष्टीकरण द्यावं लागलं की मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये जर कोणी येत असेल तर मराठी शिकणं हे मात्र मस्ट आहे किंवा त्यांनी ते शिकलंच पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी सारवासारव केली. पण या निमित्ताने जो वाद पुन्हा एकदा डोकं वर काढतोय, मराठी आणि मुंबईमधला मराठीचा टक्का, मग मुंबईत मराठी माणसाला का हद्दपार व्हावं लागलं, मग मुंबईत मराठी किती आहेत आणि अमराठी किती आहेत, हे सगळे जे वाद होत आहेत याच्यामध्ये आरोप प्रत्यारोप होत राहतील, पण नेमकी आकडेवारी समजून घेणं गरजेचं आहे, कारण की येणाऱ्या मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या अनुषंगानेच या सगळ्या वादाकडे पाहिलं जात आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईमधली ती नेमकी आकडेवारी आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. आता खरं तर 2001 आणि 2011 हे आपल्याकडे लेटेस्ट जनगणनेचे रिपोर्ट्स आहेत किंवा ते अहवाल आहेत ज्याच्यावरून आपण मुंबईतले ही सगळी टक्केवारी काढू शकतोच. पण 2011ची झालेली जनगणना आणि आत्ता आहे 2025 मध्ये साधारण 14 वर्ष गेलेली आहे, ज्याच्यामध्ये नक्कीच ही आकडेवारी थोडी बदललेली असणार आहे. त्यामुळेच आत्ता झालेल्या लोकसभा विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर ज्यावेळेला राजकीय पक्ष ही सगळी आकडेवारी त्यांच्याकडे जमवून आणत असतात, कारण त्यांना या आकडेवारीच्या अनुषंगाने शेवटी त्यांची रणनीती आखायची असते, तर त्यातलीच एक आकडेवारी ही आम्ही शोधलेली आहे आणि त्या आकडेवारीच्या आधारावर जी लेटेस्ट मुंबईतली आत्ताची मुंबईतली जी परिस्थिती आहे, मुंबईतला मराठी आणि अमराठी मतदारांचा आकडा तो तुमच्यासमोर ठेवणार आहोत आणि जनगणनेनुसार सुद्धा आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिले मुंबईच्या लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने आम्ही ही आकडेवारी जमवलेली होती. तर सगळ्यात पहिले जर आपण हा दक्षिण मुंबईचा पट्टा पाहिला की ज्याच्यामध्ये कोलाबा येतं, गिरगाव हा सगळा पट्टा येतो, भायखळ्याचा पट्टा येतो, वरळी असेल, शिवडी असेल, ह्या दक्षिण मुंबई हा असा पट्टा आहे की इकडे आपल्याला सगळेच पाहायला मिळतात. इथे गुजराती सुद्धा आहे, तिथे मराठी सुद्धा आहे, तिथे मुस्लिम वर्ग सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. उच्चवर्णीय म्हणजे उच्चवर्गीय सुद्धा, म्हणजे एकदम हाय राईज बिल्डिंग्समध्ये राहणारे सुद्धा आहेत आणि अगदी साध्या साध्या घरांमध्ये राहणारी सुद्धा लोक आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर या मतदारसंघांमध्ये जरी आपण पाहिलं तर मराठी हे 6 लाख इतक्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि हेच आपण गुजराती राजस्थानी पाहिले तर या पट्ट्यामध्ये 2,68,000 इतकी गुजराती आणि राजस्थानी मतदारांची संख्या आहे. त्या खालोखाल आपण जर पाहिलं तर मुस्लिम सुद्धा इथे खूप मोठ्या संख्येने आहेत, कारण भायखळा मुंबादेवीचा हा सगळा पट्टा त्याच्यामध्ये येतो. 3.5 लाखाच्या घरामध्ये साधारण, 3.25 लाखाच्या घरामध्ये साधारण मुस्लिम मतदार सुद्धा या पट्ट्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि त्या खालोखाल उत्तर भारतीय आणि दक्षिण भारतीय यांची संख्या सुद्धा इथे कमालीची आपल्याला पाहायला मिळते. पण मराठी इथे सर्वाधिक आहेत. पण आपण मराठी आणि अमराठी ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला मराठी 6 लाख पडतात, पण गुजराती, राजस्थानी आणि उत्तर भारतीय हे जरी आपण पाहिले तरी सुद्धा या पट्ट्यामध्ये, दक्षिण मुंबईच्या पट्ट्यामध्ये ते मराठीसोबत बरोबरीला येताना पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे इथे सुद्धा प्रामुख्याने मराठी खासदार आपल्याला निवडून येताना पाहायला मिळतात. का मी असं मराठी खासदार म्हटलं याच्याबद्दल आपण बोलू, कारण की मुंबईतल्या काही पट्ट्यांमध्ये मात्र प्रामुख्याने अमराठी उमेदवार सुद्धा दिले जातात. पण ह्या पट्टा ज्याला काही जण सोबो मुंबई असं सुद्धा म्हणतात आता, तर ह्या पट्ट्यामध्ये मराठी खासदार निवडून येण्याचं कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे की इथे सगळ्यात जास्त संख्या ही मराठी मतदारांची आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर दक्षिण मुंबईतनं आपण थोडं खाली येऊया. पुढच्या ग्राफिक्समध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत तो दक्षिण मध्य मुंबईचा मतदारसंघ. या मतदारसंघात पहिले कोण कोण येतं ते सगळ्यात पहिले पाहूया. या मतदारसंघामध्ये येतं अणुशक्तीनगर सारखा पट्टा येतो पुन्हा एकदा, की ज्या ठिकाणी मुस्लिम वर्गीय खूप मोठ्या संख्येने आहेत. चेंबूर, धारावी, सायन कोळीवाडा आणि त्याच्यानंतर वडाळा आणि माहीम, दादर माहीमचा पट्टा, जिकडे शिवसेनेचं आपलं हेडक्वार्टर मुख्यालय जे आहे शिवसेना भवन हे सुद्धा याच पट्ट्यामध्ये येतं. हाच तो मतदारसंघ आहे. इथे सुद्धा जरी आपण पाहिलं तर मराठी मतदारांची संख्या ही इकडे 5,77,000 इतकी आहे. हीच गुजराती आणि राजस्थानी मतदारांची संख्या पाहिली तर ती 1,28,000 इतकी आहे, म्हणजे मराठीच्या तुलनेत बऱ्यापैकी मागे आहे अजून ही आकडेवारी. त्याच्यानंतर उत्तर भारतीय जर पाहिले तर ते सुद्धा इथे मोठ्या संख्येने आहेत, 2 लाखाच्या घरात, कारण की अणुशक्तीनगरचा पट्टा असेल, वडाळ्यासारखा पट्टा असेल, माहीमसारखा पट्टा, जिकडे माहीमसारखा पट्टा पाहिला तर मुस्लिम मतदारांची संख्या सुद्धा इथे कमालीची ठरते 2,83,000. याही पट्ट्यामध्ये जर आपण पाहिलं, आता ज्या वेळेला आपण शिवसेना, भाजप यांसारख्या पक्षांबद्दल बोलतो तर इथे मराठी आणि अमराठी मतदारांची जी विभागणी होते त्या अनुषंगाने जर पाहिलं तर मराठी मतदार 5,77,000 आहेत, जे 4 पक्षांमध्ये वाटले जातात. भाजपा आहे, शिवसेना 2 आहेत आणि मनसे सुद्धा आहे. पण ज्या वेळेला आपण अमराठी मतदारांचा विचार करतो मग त्यात गुजराती, राजस्थानी जे साधारण 1.25 लाखाच्या घरामध्ये आहेत, खालोखाल हे 2 लाख उत्तर भारतीय आहेत. ही संख्या सुद्धा साधारणतः 3.5 लाखांच्या घरात जाते, जी एक गठ्ठा बऱ्यापैकी आता हळूहळू भाजपकडे वळायला लागलेली आहे. डेफिनेटली याच्यातला बराचसा भाग हा काँग्रेसकडे सुद्धा जाणारा ठरतो, कारण की या पट्ट्यामध्ये धारावीसारखा सुद्धा एक मतदार संघ आहे जो फार महत्त्वाचा आहे, जिकडनं काँग्रेसचे खासदार सुद्धा येताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत या आधीच्या वर्षांमध्ये. आणि इकडनं एकनाथ गायकवाड यांचं या पट्ट्यावर खूप चांगलं वर्चस्व होतं, आत्ता सुद्धा त्यांच्याच कन्या ज्योती गायकवाड तिकडच्या आमदार सुद्धा आहेत. सो काँग्रेसचं सुद्धा इथे प्रभुत्व आहे. यानंतर दक्षिण मध्य मुंबईनंतर आपण पुढचं ग्राफिक्स पाहूया, ज्याच्यामध्ये आपल्याला उत्तर मध्य मुंबईचं परिस्थिती समजणार आहे. उत्तर मध्य मुंबईमध्ये सुद्धा पुन्हा एकदा म्हणजे कन्सिस्टंटली आपण 3 मतदारसंघ पाहिलेले आहेत. 5 ते 6 लाखाच्या घरामध्येच आपल्याला मराठी मतदार हे पाहायला मिळतात. इथे सुद्धा उत्तर मध्य मुंबईमध्ये कुठले मतदारसंघ येतात किंवा कुठला पट्टा येतो, इथे विलेपार्ले येतं जिकडे मराठी बहुल भाग आहे, हा चांदिवलीसारखा पट्टा आहे, कुर्ल्यासारखा पट्टा, कलिना, इकडे मुस्लिम वर्गीय सुद्धा मोठ्या संख्येने आहेत, वांद्रे पूर्व आणि वांद्रे पश्चिम हा सुद्धा भाग इथे येतो. इथे मराठी आणि अमराठी यांची संख्या आपल्याला, मराठी आणि मुस्लिम यांची संख्या आपल्याला चांगली पाहायला मिळते. मराठी जसं इकडे मी पाहिलं 5,67,000, त्याच पद्धतीने मुस्लिम सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात आहेत 4,27,000. त्या खालोखाल येतात मग उत्तर भारतीय 2,85,000 आणि मग येतात गुजराती राजस्थानी ज्यांच्या मतदारांची संख्या ही 1,76,000 आहे. त्यामुळे मुंबईमध्ये केवळ मराठी, गुजराती, राजस्थानी हे एवढेच महत्त्वाचे फॅक्टर्स आहेत का, तर तसं नाही. त्या खालोखाल उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदारांची संख्या सुद्धा ही आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते, ज्याचाच एक महत्त्वाचा मतदारसंघ तो म्हणजे उत्तर मध्य मुंबईचा. यानंतर पुढचा मतदारसंघ तो म्हणजे ईशान्य मुंबईचा. ईशान्य मुंबईमध्ये कुठले कुठले भाग येतात तर विक्रोळीचा भाग येतो, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये शिवाजीनगर मानखुर्दचा भाग येतो, मुलुंड, भांडूप हे सगळे भाग येतात. इथे सुद्धा मराठी मतदारांची संख्या ही कमालीची आहे आणि हा तोच पट्टा आहे जिकडे घाटकोपर सुद्धा येतं, घाटकोपर पूर्व आणि पश्चिम. आता या मतदारसंघामध्ये तर सगळ्यात जास्त मतदारांची संख्या ही आपल्याला मराठी लोकांचीच पाहायला मिळते. ईशान्य मुंबई जिकडे घाटकोपरचा पट्टा येतो, जिकडे गुजराती भाषिक खूप मोठ्या संख्येने आहेत, मुलुंडसारख्या पट्ट्यामध्ये सुद्धा गुजराती भाषिक मोठ्या प्रमाणात आहेत, पण तरी सुद्धा हा संपूर्ण पट्टा जर पाहिला ईशान्य मुंबईचा तर इकडे मराठी भाषिकांची संख्या ही 7 लाख ह्याच्या वर जाताना पाहायला मिळते. तीच गुजराती आणि राजस्थानी मतदारांची संख्या आपल्याला 2,10,000च्या घरात पाहायला मिळते. उत्तर भारतीय 2,41,000 एवढी पाहायला मिळते. सो अगेन इथे जर आपण पाहिलं तर मराठी विरोधामध्ये आपण गुजराती राजस्थानांची 2 लाख मतं आणि इकडे उत्तर भारतीयांची 2.5 लाख मतं ही जर त्याचं कंपायलेशन केलं तर ती सुद्धा साधारणतः 5 लाखाच्या घरामध्ये जाताना पाहायला मिळतात. त्यामुळेच या वोट बँकवर विशेष लक्ष हे आपल्याला मराठी मुद्द्याच्या पलीकडे राजकारण करणाऱ्या पक्षांचं आपल्याला पाहायला मिळतं. मग त्यात काँग्रेस सुद्धा असते आणि आता तर गुजराती राजस्थानी मतं ही डोळ्यासमोर ठेवली तर भाजपचा या मतदारांवर सगळ्यात जास्त ओढा असतो, ही मतं त्यांच्याकडे सगळ्यात जास्त वळत असतात. त्यामुळे ह्या दोन फॅक्टर्सना भाजप सगळ्यात जास्त फोकसमध्ये सुद्धा ठेवताना आपल्याला पाहायला मिळते. ईशान्य मुंबईनंतर पुढचा मतदारसंघ येतो उत्तर पश्चिम मुंबई, की ज्या ठिकाणी जोगेश्वरी, अंधेरी, गोरेगाव हा सगळा पट्टा लागतो. इथे सुद्धा जर पाहिलं तर मराठी मतदारांची संख्या पुन्हा एकदा जास्त आहे, 6 लाखाच्या घरामध्ये. गुजराती राजस्थानी 1.75 लाखाच्या घरामध्ये आहेत आणि उत्तर भारतीय इथे आपल्याला 3.5 लाखांच्या घरामध्ये पाहायला मिळतात. हा पट्टा असा येतोय की ज्या ठिकाणी आपण उत्तर भारतीय आणि गुजराती राजस्थानी यांची एकत्रित संख्या जर केली तर ती सुद्धा मराठी मतदारांच्या जवळ जाते. पण इथे अगेन मुस्लिम फॅक्टर सुद्धा महत्त्वाचा ठरतो, कारण की इकडे 3,18,000 इतकी मोठ्या संख्येने मतं ही मुस्लिम मतदारांची सुद्धा आहेत. पण अगेन आतापर्यंत पाहिलेल्या पाचही मतदारसंघांमध्ये आपल्याला मराठी मतदार हे गुजराती राजस्थानी मतदारांपेक्षा त्यांची संख्या ही आपल्याला जास्त पाहायला मिळते. याच्या पुढचा मतदारसंघ आहे तो निर्णायक ठरतो की ज्या ठिकाणी मराठी मतदारांची संख्या ही घटते ती आहे मराठी मतदार आता 5,50,000 आहेत आणि त्याला सगळ्यात जास्त क्लोज फाईट देणारी गुजराती राजस्थानींची मतं ही आपल्याला या मतदारसंघात पाहायला मिळतात, उत्तर मुंबईचा पट्टा. आता याच्यात कुठले कुठले मतदारसंघ येतात ते एकदा समजून घेऊया. हा तोच पट्टा आहे की जिकडनं बऱ्याचदा आपल्याला अमराठी खासदार येताना पाहायला मिळतात. बोरिवली, दहिसर, मागाठाणे, कांदिवली, चारकोप, मालाड हा सगळा पट्टा येतो उत्तर मुंबईमध्ये आणि इकडे गुजराती आणि राजस्थानी यांची संख्या ही प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, 4,86,000 म्हणजे जवळपास मराठी मतदारांच्या घरात ही संख्या आपल्याला जाताना पाहायला मिळते. त्यामुळे इथे मराठी विरुद्ध अमराठी खासदार अशी ज्या अमराठी उमेदवार अशी ज्या वेळेला फाईट रंगते त्याच्यामध्ये अमराठी उमेदवार निवडून येण्याचे चान्सेस हे आपल्याला पाहायला मिळतात. गोपाळ शेट्टी 2014 पासून आहेत आणि आता पियुष गोयल सुद्धा तिकडनं निवडून आलेले आहेत. याचं कारण प्रामुख्याने गुजराती राजस्थानी मतदारांची संख्या ही तिकडे निर्णायक ठरताना आपल्याला पाहायला मिळते. आता मी जसं म्हटलेलं आहे की ही झाली आपण मुंबईतले वेगवेगळे जे लोकसभेचे मतदारसंघ आहेत त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला ही आकडेवारी दाखवलेली आहे. या सगळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते की मराठी मतदारांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण जर आपण वर्षानुवर्षांचा ट्रेंड जर पाहिला तर मराठीमध्ये मुंबईमध्ये जो मराठी टक्का घसरत चाललेला आहे याच्याबद्दल जे बोललं जातं ती किती चिंतेची बाब आहे आणि मराठीचा टक्का घसरतोय म्हणून कुठला टक्का वाढतोय हेही पाहायला हवं. वादांमध्ये आपल्याला काय दिसतंय की मराठी टक्का घसरतोय आणि गुजराती मारवाडी हा टक्का वाढतोय, पण तसं नाहीये. जर तुम्ही आपली 2001 आणि 2011ची जनगणना पाहिली तर तुम्हाला खरं चित्र समोर येईल. त्यामुळे आता आपण पुढचा ग्राफिक्स पाहूया ज्याच्यामध्ये मराठी आणि अमराठी नेमकी टक्केवारी किती आहे ती आम्ही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. ज्याच्यासाठी 2001 आणि 2011ची जनगणना जी झालेली आहे त्याचा हा डेटा आम्ही तुमच्यासमोर ठेवतोय. आजच इंडियन एक्सप्रेसमध्ये याबद्दलची माहिती आलेली आहे, त्यावरून हा मी डेटा घेतलेला आहे. याच्यात जर तुम्ही पाहिलं तर मराठी मतदार 2001 मध्ये मराठी खरं तर हा प्रश्न असा होता की तुमच्यापैकी किती जणांची मातृभाषा ही मराठी आहे. सो ज्यांनी ज्यांनी आपली मातृभाषा मराठी आहे असं सांगितलेलं आहे त्यांची ही आकडेवारी आहे. ज्यांनी ज्यांनी सांगितले माझी मातृभाषा गुजराती आहे त्यांची ही आकडेवारी आहे. मराठीच्या बाबतीत जर पाहिलं तर 2001 मध्ये मराठी मातृभाषा आहे असं सांगणारी संख्या ही 45,24,000 इतकी होती, जी 2011 मध्ये घसरलेली आहे, 44 लाखांवरती आलेली आहे. गुजरातींच्या बाबतीत सुद्धा जर आपण पाहिलं तर 2001 मध्ये गुजराती माझी मातृभाषा आहे असं सांगणारे 14,34,000 आहेत, तेही 2011 मध्ये घसरून 14,38,000 वर आलेले आहेत. पण ही घसरण फार तेवढी मोठ्या प्रमाणात नाहीये जेवढी इथे आपल्याला पाहायला मिळते. पण मी जसं मगाशी म्हटलं की मराठी टक्का घसरतोय, गुजराती टक्का सुद्धा खरं तर इथे या जनगणनेच्या रिपोर्टनुसार घसरताना पाहायला मिळतोय. मग तुम्हाला प्रश्न पडेल की वाढतंय कोण, तर याच्यासाठी पुढची आपण ग्राफिक्स प्लेट पाहूया ज्याच्यात तुम्हाला समजेल की हिंदी भाषिक हे मुंबईमध्ये सगळ्यात जास्त वाढू लागलेले आहेत, की जे सांगतात की हिंदी ही आमची मातृभाषा आहे, म्हणजेच UP किंवा बिहार किंवा इतरत्र पट्ट्यांमधनं जे खास करून नॉर्थ बेल्ट उत्तर भारतांमधनं येणाऱ्यांची जी संख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आहे. 2001 मध्ये 25 लाख लोक होते की जे सांगत होते हिंदी माझी मातृभाषा आहे, पण हेच 2011 मध्ये 25 लाखाचे थेट 35 लाख झालेले पाहायला मिळतात. म्हणजे मराठीच्या बाबतीत सुद्धा 45 लाखांवरनं 44 लाखांवर संख्या आली, एका लाखाने ती घसरली. गुजरातींच्या बाबतीत सुद्धा 14 लाखच होतं आणि नंतर सुद्धा ते 14 लाखच राहिलेलं आहे, काही हजारांचाच फरक आहे. पण हे ज्यावेळेला हिंदीचा विषय येतो त्यावेळेला 25 लाखावरनं ती जंप जी आहे ती 35 लाख, 10 लाखांनी 10 वर्षात 10 लाख इतकी लोकं ही वाढलेली आहेत मुंबईमध्ये की जे सांगतायत हिंदी ही आमची मातृभाषा आहे.
उर्दूच्या बाबतीत सुद्धा बोलायचं झालं तर 2001 मध्ये 15,87,000 इतके जण सांगत होते की उर्दू ही आमची मातृभाषा आहे आणि 2011 मध्ये ती संख्या काहीशी घटलेली आहे, 14,59,000 अशी ती संख्या आपल्याला पाहायला मिळते. आता हे टक्केवारीच्या अनुषंगाने सुद्धा तुम्ही समजून घ्या. मुंबईमध्ये जर आपण पाहिलं तर गुजराती यांची टक्केवारी सुद्धा 0.4% घटलेली आहे. मराठी लोकांची टक्केवारी सुद्धा 2.64% घटलेली आहे. उर्दू माझी मातृभाषा आहे असे म्हणणाऱ्यांची संख्या सुद्धा 8% घटलेली ही आपल्याला पाहायला मिळते. पण हिंदी भाषिक जे आहेत त्यांची संख्या मात्र 39% वाढलेली आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा फरक आहे. अर्थात मी जसं सुरुवातीला म्हटलेलं होतं की ही 2011ची आकडेवारी आहे. 2011 नंतर सुद्धा अनेक महत्त्वाचे बदल हे मुंबईमध्ये होत गेलेले आहेत. हाय रायझेस बिल्डिंग्स ज्या आहेत म्हणजे अनेक चाळी पडलेल्या आहेत, रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स खूप हाती घेण्यात आलेले आहेत, नवनवीन मोठमोठ्या बिल्डिंग्स बनलेल्या आहेत, अगदी 70-70 त्याच्याहून जास्त माळ्यांच्या बिल्डिंग्स बनत आहेत. या सगळ्यामध्ये गुजराती आणि मारवाडी किंवा जैन यांची संख्या ही कमालीनं वाढत चाललेली आहे. त्यामुळे 2011 पर्यंतचे हे जर ट्रेंड्स पाहिले तर मराठी आणि गुजराती यांचा टक्का हा जरी घसरताना पाहायला मिळत असला आणि हिंदी भाषिक वाढताना पाहायला मिळालेले असले तर आत्ताच्या घडीला जर कदाचित जनगणना ही करण्यात आली तर त्याच्यामध्ये मराठी टक्का हा घसरलेला असू शकतो, पण गुजराती, मारवाडी, हिंदी भाषिक यांचा टक्का हा वाढलेलाच आपल्याला पाहायला मिळणार आहे, जे साधारणतः इथे आपल्याला ऐकायला मिळतंय. पण मतदार ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला मराठी मतदारांची संख्या ही मुंबईमध्ये आत्तासुद्धा उत्तर मुंबईचा पट्टा सोडला तर इतर सगळ्या पट्ट्यांमध्ये जास्त आहे. आता याच्यामध्ये मूलभूत फरक येतो तो म्हणजे की मराठी ह्या भाषेवर दावा करणारे किंवा मराठी या वोट बँकवर दावा करणारे मुंबईमध्ये 4 पक्ष आहेत. भाजप सुद्धा आहे, शिवसेना डेफिनेटली आहे, पण आता त्याचे 2 तुकडे झालेले आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला जरी मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये यश आलेलं नसलं तरी सुद्धा त्यांची मतांची टक्केवारी ही महत्त्वाची ठरते. आणि जसं आपल्याला कल्पना आहे की आत्ता सुद्धा विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेचे उमेदवार असल्यामुळे शिंदेच्या शिवसेनेला फटका बसला, हेही आपण पाहिलेलं आहे. महापालिका निवडणुका तर कोणी सोडणार नाही, त्याच्यामध्ये सामंजस्य कितपत होईल याबद्दल शंका आहे. सो इथे सुद्धा हे चारही पक्ष निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये मराठी मतं जी आहेत ती या 4 पक्षांमध्ये डिवाइड होणार आहेत. पण हे ज्या वेळेला तुम्ही प्रामुख्याने गुजराती आणि राजस्थानी मतदार पाहाल किंवा गुजराती, राजस्थानी, जैन हा सगळा वोट बँक जर पाहाल तर ती एक गठ्ठा खरं तर भाजपकडे वळते. बहुतांशी म्हणजे योगी आदित्यनाथ यांच्यासारखा चेहरा भाजपला मिळालेला असल्यामुळे हिंदी भाषिक सुद्धा आता हळूहळू काँग्रेसची साथ सोडून किंवा सपाची साथ सोडून हे भाजपकडे वळायला लागलेले आहेत, ज्याचा सुद्धा फायदा हा भाजपला होतो. त्यामुळे भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर जेवढी ही मराठीच्या संदर्भातला मुद्दा हा डोकं वर काढेल तेवढी मराठी मतं ही कन्सॉलिडेट होतील का याबद्दल म्हणजे एक कदाचित ते एकत्र येतील, पण ते मतदान करताना चार वेगवेगळ्या पक्षांकडे जाणार आहेत. पण मराठीचा मुद्दा बाजूला ठेवून ज्यावेळेला गुजराती, राजस्थानी, जैन हे मतदार सगळे एकत्र येत आहेत त्यावेळेला ते सगळे एक गठ्ठा भाजपकडे वळणार आहेत. त्यामुळे भाजपला मात्र काही प्रमाणात जी मराठी मतं येणार आहेत ती आणि ही गुजराती, राजस्थानी, जैन, हिंदी हा सगळा गठ्ठा त्यांच्याकडे येत असल्यामुळे त्याचा मात्र त्यांना सगळ्यात जास्त फायदा होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे ज्या ज्या वेळेला भाजप किंवा कुठल्याही वेळेला मराठी आणि अमराठी हा वाद पेटताना आपल्याला पाहायला मिळतोय त्याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी की हा सगळे अमराठी मतदार जे आहेत मुस्लिम वगळून ते सगळे भाजपकडे बऱ्यापैकी जाताना पाहायला मिळत आहेत. मराठी मतं मात्र चार पक्षांमध्ये डिवाइड होताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर हे आकडेवारीच्या आधारावर आम्ही तुमच्यासमोर आज हा व्हिडिओ सादर केलेला आहे. याबद्दलची तुमची मतं सुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा आणि यावरनं होणारं राजकारण समजून घेण्यासाठी आम्ही मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये त्याबद्दलचं चर्चा केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबतोय. तुमच्या प्रतिक्रिया मांडत राहा आणि बघत राहा Mumbai Tak.